जळगावच्या म्हसावद येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला पावसाच्या पाण्यामुळे लागली गळती. जळगाव तालुक्यातील म्हसावद येथे प्राथमिक आरोग्य केंद्राला पावसामुळे मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. परिणामी रुग्णांना तसेच आरोग्य केंद्रातील कर्मचारी यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. आधीच आरोग्य केंद्राची इमारत पूर्णपणे जीर्ण झाली आहे. त्यामुळे गळतीपासून बचाव करण्यासाठी केंद्राच्या छतावर ताडपत्री देखील टाकण्यात आली आहे. म्हसावदच्या आरोग्य केंद्रात औषधी ठेवण्यासाठी मेडिकल स्टॉक रूमची व्यवस्था आहे. याशिवाय कागदपत्रांसह महत्त्वाचे साहित्याची रूम देखील आहे. मात्र पावसामुळे छताला गळती लागल्याने औषधांसह अनेक वस्तू बॅनरने तसेच कापडाने झाकण्यात आलेले आहेत. अनेक वेळा तक्रारी करून सुद्धा छताच्या गळतीची समस्या अद्याप सुटलेली नाही.
जळगाव तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र म्हसावद हे डिसमेंटल आहे आणि त्या ठिकाणी नव्यानं ग्रामीण रुग्णालय मंजूर झालेलं आहे, परंतु ग्रामीण रुग्णालयाच्या बांधकामाबाबत अद्याप सूचना नाहीत. सध्या जी प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत तर ते आपण गावामध्ये खाजगी वास्तूमध्ये आपण शिफ्ट करण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहे आणि लगेचच ती प्राथमिक आरोग्य केंद्र आपण गावामध्ये स्थलांतर करणार आहोत. मसावतसाठी आपल्याला बाजूच्या गावामध्ये पी एच सी स्थापनेसाठी शासन निर्णय आलेला आहे, परंतु म्हसावद येथे जे ग्रामीण रुग्णालय ते सुरू होईपर्यंत आपल्याला मसावतमधून ही सेवा बंद करता येणार नाही. तरी पण खबरदारीच्या उपाययोजना म्हणून आपण सध्या तात्पुरता तिथं आरोग्य उपचार देत आहोत आणि गावामध्ये आणि शेजारच्या उपकेंद्रामध्ये इतर जे महत्त्वाच्या ज्या सुविधा आहेत, आपत्कालीन काही सुविधा आहेत त्या त्या ठिकाणी आपण देत आहोत. म्हसावद या ठिकाणी ही पी एच सी दुरुस्त करण्याजोगी नसल्यामुळे ते निर्लेखन होणार आहे आणि तात्पुरत्या स्वरूपामध्ये आपण पी एच सी गावामध्ये खाजगी वास्तूमध्ये स्थलांतरित करून तिथं रुग्णसेवा आपण सुरळीत करत आहोत.